भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रत्येक हिंदूंचा श्वास स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेजी, आपल्या पक्षाचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब आणि आज या मंचावर उपस्थित, खरं तर आज साहेबांचा धाराशिवचा दौरा होता. त्यांचा काल मला फोन आला की उद्धवजी साहेबांनी स्वतः मला फोन करून सांगितलं की ती तिकडची सभा रद्द करून तू पहिले पेणला जा, तिथे आपलं अगदी मन भरून आलं की आपले नेते मंडळी आपली एवढी काळजी घेत आहेत आणि माझ्या प्रचारार्थ माझी बाजू मांडण्यासाठी आपले सगळ्यांचे नेते, शिवसेना पक्षाचे नेते प्राध्यापक नितीनजी बानगुडे पाटील साहेब, मंचावरील उपस्थित सर्वच माझे नेते मंडळी, मान्यवर मंडळी, प्रोटोकॉल थोडासा पाळत नाही, वेळेचं बंधन आहे, कारण साहेबांना आपण ऐकण्यासाठी एवढ्या तुडुंब गर्दीने इथे जमलो. आणि खरंच म्हणजे अक्षरशः काल संध्याकाळी सभेची वेळ आणि ठिकाण ठरलं, कोणालाही फारसं कळवण्यात देखील वेळ भेटला नाही. गाड्यांनी भरभरून आणण्याची तर लांबची घटना होती की त्याची सगळ्यांना म्हणजे सोय देखील करण्याची गरज पडली नाही, परंतु तुम्ही सगळेजण एवढ्या तुडुंब गर्दीने इथे उपस्थित राहिलात. या मागची भावना एकच आहे साहेब, या मतदारसंघाचा मूड आज जर तपासला, या पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला आणि प्रत्येक नागरिकाला त्यांच्या मनामध्ये फक्त एकच आहे की बदल हवा आणि आमदार नवा. या मतदारसंघाने गेले 50 वर्ष दोनच घरांना संधी दिली. मी नेहमी सर सकारात्मक बोलतो. या दोनच घराण्यांनी या मतदारसंघाची सेवा केली, परंतु आज जे काही बदलती समीकरण आहेत, जागतिकीकरणाचे, आधुनिकीकरणाचे, डिजिटल विश्वाचे जे काही बदलते नियम आहेत आणि त्यातून तरुणांच्या नवनवीन आकांक्षा आहेत, ते पूर्ण करण्यासाठी या मतदारसंघाला एक नवीन तरुण चेहरा पाहिजे होता.
आणि एक उच्च शिक्षित व्यक्ती ज्याला प्रशासनाचा चांगलं ज्ञान आहे, प्रशासकीय व्यवस्था चांगली कळते, अगदी जमिनीवर राहून जो सर्वसामान्यांमध्ये राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन काम करत असतो, ज्याला कॉर्पोरेट क्षेत्राचं चांगलं ज्ञान आहे, कॉर्पोरेट क्षेत्राचं ज्याचं चांगलं नेटवर्क आहे, अशी व्यक्ती आपल्या सर्वसामान्यांना तर न्याय देईलच, परंतु या तरुणांना त्यांच्या ऊर्जेला सकारात्मक दिशेने घेऊन जाईल हा आशावाद निर्माण करण्यात मी आज यशस्वी ठरलो. 191 पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघाकरिता येत्या 20 तारखेला विधानसभेचं मतदान होणार आहे आणि त्या मतदानाकरिता महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत उमेदवारी आणि अधिकृत मशाल हे चिन्ह घेऊन मी जनतेच्या कसोटीला सामोरं जाणार आहे. मित्रांनो, आपल्या भारतीय राज्यघटनेने एक प्रातिनिधिक लोकशाही पद्धती स्वीकारली, ज्याला वेस्टमिन्स्टर पार्लमेंटरी सिस्टीम म्हणतात. ही नेमकी पार्लमेंटरी सिस्टीम काय होती, तर त्या मतदारसंघातील जे काही मतदार आहेत, आपल्या मतदारसंघामध्ये सर्वसाधारणपणे 3,10,000 मतदार आहेत. मग या सर्वांना आपले जे सार्वजनिक प्रश्न आहेत, जे सामाजिक प्रश्न आहेत, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावर फरक पडणारे जे आपले जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, ते त्या विधिमंडळामध्ये जाऊन सरकारशी भांडून त्या दृष्टीने जे काही कायदे नियम बनवायचे आहेत अशासाठी आपला प्रतिनिधी पाठवायचा असतो आणि म्हणूनच विधानसभेची निवडणूक होत असते. परंतु हा प्रतिनिधी म्हणजे कोणी नेता नसतो, कोणी पुढारी नसतो, तर तो फर्स्ट अमंग्स the equal, म्हणजे सगळे एकत्र आहेत फक्त, परंतु ते 3,10,000 लोक एका रांगेमध्ये उभे केले तर तो पहिला जो असतो तो त्या मतदारसंघाचा आमदार असतो, तो कोणी पुढारी नसतो. आणि याच तत्वाने मी या विधानसभा निवडणुकीकडे बघतो. ही विधानसभा म्हणजे कोणाची जागीरदारी नसते, ती एक फार मोठी जबाबदारी असते आणि ती जबाबदारी आपण पेलू शकतो का सक्षमतेने, या दृष्टिकोनातून मी या निवडणुकीकडे बघतो. साहेब, आज आपलं या पेण शहरामध्ये स्वागत आहे. हे पेण शहर म्हणजे टायर 3 सिटी आहे. इथे गणपतीचं शहर म्हणून या शहराला जगमान्यता आहे. अगदी परदेशात देखील इथून मोठ्या प्रमाणामध्ये गणपतीच्या मूर्ती एक्सपोर्ट केल्या जातात. फार मोठं नाव आहे आणि विशेषतः हा कोकणाचा समृद्ध भाग आहे.
आता तुम्ही कोकणामध्ये म्हणाल की कोकणामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष कसं असू शकतं? इथे 4 महिने धोधो पाऊस पडतो. अहो, जवळजवळ एक महिनाभर इथे पूर परिस्थिती असते आणि अशा वेळी देखील डिसेंबर नंतर इथे पाण्याची टंचाई जाणवते. याच्यासारखं दुसरं कोणतंही दुर्दैव म्हणता येणार नाही. मग हे अशी परिस्थिती काय येते सांगा? हे फक्त आणि फक्त नियोजनाचा अभाव आहे. मग याचा आपल्या या नेतृत्वाला दोष नाही का देता येणार? गेले 50 वर्ष याच्यावर कोणतंही सोल्युशन निघू शकत नाही. काय एवढं मोठं कारण असू शकतं साहेब? पर्जन्य छायेचे प्रदेश असतात, रेन शॅडो एरिया, की जिथे थेंबभरही पाणी पडत नाही, अशा ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष असेल तर मी समजू शकतो. अहो, पण त्या ठिकाणी देखील या महाराष्ट्रातील असे मोठमोठे नेते होऊन गेले की ज्यांच्याकडे दूरदृष्टिकोन होता. अहो, अगदी त्यांनी डोंगर पोखरून कालवे काढले आणि तिथे आपल्या पाणी नेऊन फळांच्या अगदी बागा फुलवल्या. मग आपल्या इथे पाणी मुबलक असताना आणि 99% पाणी समुद्राला वाहून जात असताना आणि जे कुठले धरणं आपल्या उशाशी असताना त्याचं पाणी मात्र ते शहरामध्ये जातं, परंतु आमच्या इथल्या ग्रामीण भागातील आणि शहरातील नागरिकांना मुबलक पिण्याचं पाणी मिळत नाही. किती मोठी शोकांतिका आहे. आणि साहेब, या पेण नगरीमध्ये, या पेण नगरपालिकेमध्ये तर जगातील सगळ्यात उलटा नियम आपल्याला बघायला भेटेल. इथली जी ड्रेनेज सिस्टीम आहे ती अपस्ट्रीमला आहे आणि जिथून वॉटर लिफ्टिंग सिस्टीम आहे, पाणी उचललं जातं, ती डाऊनस्ट्रीमला आहे. अहो, म्हणजे जे ड्रेनेज येतं त्या म्हणजे त्या प्रवाहाबरोबर खाली वाहत येतं आणि तेच गटाराचं पाणी आमच्या या जनतेला पाजलं जातं आणि याच्यावर मात्र या नगरपालिकेचं कोणतंही लक्ष नाही. किती मोठी शोकांतिका आहे. आपण या सगळ्या प्रश्नांवर अगदी गांभीर्याने बघितलं पाहिजे. या पेण शहरामध्ये जे काही विकासाचे आराखडे बनतात, जगामध्ये विकासाचे आराखडे कशासाठी बनले जातात? तर आपल्या ज्या सोयी सुविधा आहेत किंवा ज्याला लँड यूज पॅटर्न म्हणतात की बाबा कोणत्या जमिनीचा कोणत्या घटकासाठी आरक्षण असल्यावर इथल्या लोकांना सुखसुविधा देता येतील, अशा दृष्टीने प्लॅनिंग करायचं असतं आणि म्हणून असे नियोजन आराखडे म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन बनवले जातात. परंतु पेण शहरासाठी विकास आराखड्याची एकच व्याख्या आहे, इथे भूखंड आरक्षण टाकलं जातं आणि त्यानंतर आरक्षण उठवलं जातं, एवढंच फक्त या विकास आराखड्यांचं महत्व आहे. या ठिकाणी साहेब विकास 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 म्हणजे काय असतो? तर आपल्या जिथे जमिनी आहेत तिथे रिंग रोड नेला जातो. सर्वसामान्यांच्या गरजा कोणत्या आहेत त्याची कोणतीही जाणीव न ठेवता इथे रस्ते केले जातात, परंतु लोकांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत त्याकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. अख्ख्या जगभरामध्ये, अख्ख्या देशभरामध्ये तुम्हाला भूमिगत जलवाहिन्या दिसतील, परंतु इथे गेल्या 15 वर्ष काय चालू आहे त्याचं काय म्हणजे ते रस्ते कुठेतरी खणतात, कुठेतरी अर्धवट त्या जलवाहिन्या टाकल्या जातात आणि वीजवाहिन्या टाकल्या जातात आणि त्या कुठेतरी अर्धवट अशा पडलेल्या असतात. एवढा सगळ्या नियोजनाचा अभाव. नितीन सर, तुम्ही आता येताना जेव्हा त्या ब्रिज खालून आतमध्ये घुसलात तेव्हा तुम्हाला म्हणजे जगप्रसिद्ध अशी चीनची भिंत बघायला भेटली असेल. प्रत्येक शहराला जेव्हा महामार्गापासून असा आतमध्ये शहरामध्ये येण्यासाठी अगदी स्मूथ एंट्रीज असतात आणि ते असे उड्डाणपूल असतात की ज्याच्या माध्यमातून त्या जे काही स्पेस भेटते तिथे कुठेतरी पार्किंग स्लॉट, कुठेतरी हॉकिंग सेंटर्स असं नियोजन करून त्या जागेचा सुयोग्य वापर केला जातो. परंतु या ठिकाणी जी काही अशी नियोजन शून्य अशी भिंत घालून ठेवले त्यामुळे पेणकरांचं तर एवढं नुकसान झालेलं आहे की कोणतीही बोलता सोय नाही. अहो, त्या ठिकाणी ज्या प्रकारे पेण शहरातून एखादी एसटी बाहेर निघते, एकाच टर्न मध्ये एकही एसटी बाहेर निघत नाही. 2 ते 3 वेळा त्यांना रिव्हर्स घ्यायला लागतो आणि मग ती एसटी कुठेतरी बाहेर निघते. किती या नियोजन शून्यपणा. आमच्या त्या हमरापूरच्या खोऱ्यामध्ये, वाशीच्या खोऱ्यामध्ये एंट्री करण्यासाठी व्यवस्थित असे स्मूथ सर्व्हिस रोड्स नाहीत, सबवेज नाहीत किंवा ज्याला अंडरपास म्हणतात असे नाहीत. जेव्हा केव्हा महामार्ग बनत असतात तेव्हा तिथल्या आमदारांचं दायित्व असतं की त्या NHAIच्या जे कोणी अधिकारी असतील, जे इंजिनियर असतील त्यांना बोलवून तिथलं लाईन लेआउट चेक केलं पाहिजे. तिथली भौगोलिक परिस्थिती, तिथल्या ज्या काही समस्या असतात त्या तिथल्या आमदारांना चांगल्या माहिती असतात. इंजिनियर फक्त 3 वर्ष नोकरीला असतात आणि मग ते दुसरीकडे कुठून निघून जातात. त्यांना यांच्याकडे या गोष्टींकडे फारसं गांभीर्याने बघावंसं वाटत नाही. परंतु आमदारांचं कर्तव्य असतं की त्यांनी या गोष्टींकडे लक्ष घातलं पाहिजे. पेण शहरामध्ये वाहतुकीचा खोळंबा म्हणजे 10 मिनिटाचं कुठलं बाजारहाटीचं काम असलं तर जवळजवळ 20-25 मिनिटं कुठेतरी पार्किंगसाठी लोकांना फिरावं लागतं आणि मग परत ती शहरातून आपल्या गावामध्ये जाईपर्यंत अजून 1 तास त्या पेण शहरामध्ये अडकावं लागतं. एवढा सगळ्या नियोजन शून्यपणा, कोणालाच काही पडलेलं नाही. इथले जे काही उपरुग्णालय आहे, जिल्हा उपरुग्णालय, ते तर म्हणजे अक्षरशः उकिरडे आहे. आपल्या कोणत्याही जवळच्या नातेवाईकाला तिथे घेऊन जाण्याची देखील आम्हाला कोणाला इच्छा वाटणार नाही. हे सगळे आमदारांची कामं नाही आहेत का? अहो साहेब, त्या तहसील कार्यालयामध्ये कधी जा, सगळ्या तलाट्यांचे फोन बंद असतात. एका वारस नोंदीसाठी 2-2, 3-3 वर्ष घेतले जातात. त्या तलाट्यांना कोणी जाब विचारत नाही, त्या तहसीलदारांना कोणी जाब विचारत नाही.
पूर्ण बगबगपुरी. अहो, आमदार व्हायचं तरी कशासाठी असतं? ही सगळी आमदाराची कर्तव्य असतात. इथल्या प्रत्येक ज्या काही गव्हर्नमेंट एजन्सीज आहेत, ज्या गव्हर्निंग बॉडीज आहेत, त्या प्रत्येकाचा कंट्रोलर म्हणून आणि त्या शासनाचा प्रतिनिधी म्हणून आमदारांनी कामं करायचं असतं. इथे बाळगंगेच्या पुनर्वसनाचा प्रश्न अजून गेले 14-15 वर्ष खितपत पडलाय. ज्यांचं विस्थापन होतं त्यांच्या कुटुंबावर जेव्हा टांगती तलवार असते तेव्हा तो किती मोठा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट असतो हे आपल्या त्या ज्या विस्थापित होतात त्यांनाच फक्त माहिती असतं. भविष्याचं कोणतंही प्लॅनिंग करता येत नाही त्यांना. भविष्य त्यांना जमिनीचे व्यवस्थित दरही दिले नाही. एवढी सगळी बोळवण चालले. इथे अनेक मोठमोठे नेते आहेत जे अगदी दर मंगळवारी तिथे कॅबिनेटच्या मिटिंगला जातात. कशासाठी जातात कोणास ठाऊक. त्या ठिकाणी मात्र त्यांना हे प्रश्न विचारता येत नाही, शासनाला जाब विचारता येत नाही. मग या आमदारकीची ताकद काय कामाची? सगळ्यात गहन प्रश्न या मतदारसंघाचा कुठला असेल तर तो म्हणजे रोजगाराचा. साहेब, इथे जी कोणी तरुणांची एवढी मोठी संख्या इथे जी काही जमलेली आहे, कारण त्या मंडळींना फक्त या येणाऱ्या नवीन आमदाराकडून एकच आशा आहे की नवीन येणाऱ्या आमदाराने आम्हाला दर्जात्मक रोजगार दिला पाहिजे. दर्जात्मक रोजगार. आम्ही अगदी मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. इथे आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित झालंय. जेव्हा केव्हा कोणतंही आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित होतं तेव्हा तिथे व्हाईट कॉलर जॉब, ज्याला क्वालिटी जॉब म्हणतात, टर्शरी सेक्टर मधले जॉब म्हणतात, ऑफिस जॉब म्हणतात, असे अनेक जॉब्स इथे संधी घेऊन येत असतात. तिथल्या नेतृत्वाने फक्त थोडेसे प्रयत्न करावे लागतात की बाबा अशा प्रकारचे प्रोजेक्ट इथे यायला पाहिजेत, अशा प्रकारच्या प्रोजेक्टना इथे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करून दिलं पाहिजे की जेणेकरून माझ्या भूमिपुत्रांना, माझ्या इथल्या तरुणाईला इथे त्यांचं आयुष्य सुखकर आणि समृद्ध बनण्यासाठी चांगला नोकरीधंदा आणि व्यवसाय उपलब्ध होऊ शकतो. आमच्या आया बापड्या इथे आपल्या संसाराला कुठेतरी कात्री लावून बचत करून आपल्या मुलाबाळांना शिकवतात, चांगले इंजिनियर बनवतात, डिप्लोमा बनवतात, ITI बनवतात. कुठेतरी बाजूला जिंदाल कंपनी आहे, अहो तिथे एवढं पोल्युशन आहे की रोज जवळजवळ किलोभर ती आयर्न डस्ट आम्ही आमच्या फुफ्फुसामध्ये भरून आणत असतो. तरी देखील एक आशा असते की बाबा आपला मुलगा कुठेतरी आपल्या घराच्या जवळ कामाला जाईल, 8 तास काम करेल, आपल्या स्वतःचं कुटुंबाचं पोट भरेल आणि सुखा गुणा गोविंदाने आपल्या घरीच राहून आपला संसार थाटेल, ही आपली सगळ्यांची भोळी आशा असते. परंतु साहेब, आम्ही इथे स्थानिक आहोत. आम्ही इथे इंजिनियर असलो, शिकलेलो असलो, चांगले क्वालिफाईड असलो तरी फक्त स्थानिक आहोत म्हणून आम्हाला डावललं जातं आणि परप्रांतीय मात्र इथे आणून आमच्या बोकांड्यावर बसवले जातात.
या आमदारकीमध्ये साहेब बिलकुल ताकद नाही आहे का की अशा कंपन्यांना, त्यांना या अशा आमच्या भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी कोणत्याही प्रकारे प्रेशराईज नाही करता येत का? मग कशाला ही आमदारकी एवढ्या ताकदीने लढवायचे, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आणायचे? अहो त्या आमदारकीला तुमच्या ताकदच नाही, मग कशाला एवढ्या जोराने? हे असे अनेक गंभीर प्रश्न आहेत इथे साहेब. प्रत्येक या ठिकाणी एवढ्या संधी उपलब्ध आहेत. जो हा नोड आहे ज्याला हॅबिक्विटोज म्हणतात की जगातले जेवढे विकासाचे जे मूलभूत घटक आहेत त्या सगळ्याचा संचय या क्षेत्रामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे जे काही करू शकाल, जे कोणते विकासाचे धागे इथे मिळू शकाल तेवढा विकास इथे करता येऊ शकतो. परंतु त्यासाठी फक्त आणि फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि ते काम करण्याची उर्मी पाहिजे. मग बघा इथे कशी विकासाची गंगा वाहू शकते. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आली. आजपर्यंत आपण विधानसभा निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त भावनिक दृष्टीने बघत आलो. आपले बाबा, आपले आजोबा कुठल्या तरी एका घराण्याशी बांधिलकी आहे म्हणून दुसरं त्याच दुसऱ्या कुठल्या तरी घराण्याशी बांधिलकी, या तत्वावर आज आपण आजपर्यंत आपण या विधानसभा निवडणुकीकडे बघत आलो. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की मी जेव्हा माझा स्वतःचा प्रचार करत असतो त्यासोबतच मी प्रबोधन देखील करत असतो. मी एवढंच सांगतो की या विधिमंडळाच्या या जेव्हा आपण प्रतिनिधी पाठवणार आहे तो तेवढा सक्षम असला पाहिजे. तो ज्ञानाने, कायदेविषयक ज्ञानाने, प्रशासकीय ज्ञानाने, त्याच्या अनुभवाने, त्याच्या काम करण्याच्या पद्धतीने, त्याच्या कॉर्पोरेट क्षेत्रातील ज्ञानाने असा परिपूर्ण आणि संपन्न असला पाहिजे की या सगळ्याची शिदोरी घेऊन जाऊन तो त्या विधिमंडळामध्ये आपल्या हक्काचे प्रश्न मांडून, आपल्या शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न मांडून, MMRD, MIDC सारखे जे काही आपल्या शेतकऱ्यांवर संकट आहेत त्यांच्यावर कुठेतरी मात करून, SEZच्या जमिनीचे जे प्रश्न आहेत त्यांच्यावर उत्तर शोधून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि नागरिकांना न्याय देणारा असा आमदार आपल्याला त्या विधिमंडळामध्ये पाठवायचा आहे. आणि जर तुम्हा सगळ्यांना जर असा आमदार म्हणून माझ्यामध्ये कुठे ते प्रतिबिंब दिसत असेल तर येत्या 20 तारखेला मशाली समोरचं बटन दाबून मला हक्काने तुमच्या हक्काचा, तुमच्या लाडका प्रसाद दादा त्या विधिमंडळामध्ये पाठवा. मी आमदार म्हणजे तुम्ही सगळेच आमदार, हीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दमदार दादा.